SwamiCharitrasaramrut Adhyay 7. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून यती परब्रह्म. Vedanta आवडे तयासी, श्रवण करीती दिवस निशी, हेरळी करादिक शास्त्रांसी वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावरी करुनी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुनी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी Vedanta चर्चा ब्रह्मचारी करीती, तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जन समस्त, सदा चर्चा Vedanta राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी. पहावया यतींचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही Vedanta विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. Brahmapad तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकासी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामीसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयांसी, त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत काय सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती.
असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नांसी खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, Brahmapad तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांसी काय म्हणूनी भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी, मग Brahmapad जाणसी कैसे. Brahmapad तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता न येची. बुवांप्रती पटली खूण, धरिले तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सदोदिता. तया समयापासुनी भक्ती जडली स्वामींचरणी, अहंकार गेला गळोनी, ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्रीस्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत भावे भाविक भक्त सप्तम अध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.